दिंडोरी तालुक्यातील वणी-मुळाणे रस्त्याची अवस्था सध्या अत्यंत बिकट झालेली असून हा रस्ता आता केवळ दळणवळणाचा मार्ग न राहता चिखलाचा मार्ग बनला आहे. अवघ्या 5 किलोमीटरच्या या रस्त्याने स्थानिक नागरिक, शेतकरी आणि भाविकांना अक्षरशः वेठीस धरलेलं आहे. रस्त्यावरील चिखलामुळे दुचाकी वाहने घसरून अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे, तर पायी चालणं कठीण झालेलं आहे. या रस्त्याच्या दुर्दशेमुळे वाहतूक व्यवस्था ठप्प होण्याच्या मार्गावर आहे. निकृष्ट कामांचा शाप. गेल्या काही वर्षांपासून हा रस्ता कायमच निकृष्ट कामांमुळे चर्चेत राहिलेला आहे. ठेकेदारांनी अर्धवट कामे सोडून दिल्याने रस्त्याची अवस्था अधिकच वाईट झालेली आहे. 2023मध्ये या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आलं होतं, परंतु 3-4 महिन्यातच तो पूर्णपणे खराब झाला आणि यावेळी स्थानिक नागरिकांनी आवाज उठवूनही संबंधित ठेकेदारांनी कोणालाही जुमानलेलं नाही आणि प्रशासनाने सुद्धा याकडे दुर्लक्ष केलं आहे. रस्त्याची योग्य देखभाल करणारी यंत्रणा अस्तित्वात नसल्याचं यावरून स्पष्ट होतंय. सर्वसामान्यांची परवड या रस्त्यामुळे सर्वात जास्त त्रास शेतकऱ्यांना होतो आहे. शेतीमाल मार्केटपर्यंत नेण्यासाठी त्यांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतो आहे. तसेच मार्कंड ऋषी दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना सुद्धा चिखलातून वाट काढत जावं लागते. विद्यार्थ्यांची सुद्धा मोठी गैरसोय होत असून शाळेत जाणे त्यांच्यासाठी एक आव्हान बनलेलं आहे. वणी, बाबापूर तसेच कळवण आणि चांदवड तालुक्यांना जोडणारा हा एक महत्त्वाचा रस्ता असून त्याच्याकडे होत असलेलं दुर्लक्ष हे चिंताजनक आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.